पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
घुसखोरी थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
गोरू के सम्मान में
गोरसेना मैदान में.
एस I T झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
घुसखोरी थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
मर के मर. डबी लाग, चल डबी लाग.
काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आजच्या घडीला महाराष्ट्रातील तमाम तांड्यामधून गाव पातळीवर जोडे मारो आंदोलन करण्यामागचा असा एकमेव असा कारण आहे, आठ डिसेंबर दोन हजार तेवीस हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणावर हिवाळी अधिवेशनच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणावर विमुक्त जातीच्या अनेक जातीचा समूह घेऊन गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेशभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वावर नागपूर हिवाळी अधिवेशन या ठिकाणावर जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार च्या जनसमूहा घेऊन त्या ठिकाणावर आंदोलन नेण्यात आला होता. आंदोलन तिथं नेण्याचा आणि आंदोलन हिवाळी अधिवेशनावर भडकवण्याचा नेण्याचा एकमेव असा कारण होता की विमुक्त जाती म्हणजेच की विजय अ ह्या प्रवर्गामध्ये जे घुसखोरी होत आहे, जे राजपूत भामटा ह्या नावाखाली जे ओरिजिनल राजपूत आहे स्वतःला क्षत्रिय मानते, तर ह्या लोकांनी पैशाच्या बळावर कर्मचाऱ्यांना कुठंतरी हे लोक आमिष दाखवून कर्मचाऱ्यांना कुठंतरी आहे की नाही घुसखोरी देऊन, घूस देऊन, लाच देऊन हे लोक घुसत आहे. आणि आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये विजय प्रवर्गामध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाख खोटे जातीचे प्रमाणपत्र ह्या लोकांनी घेतलेले आहे. या महाराष्ट्र शासनाला आमचं एवढंच सांगणं आहे, जर तुम्ही एस I T लागू नाही केली आणि एस I T लागी लागू करून सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्याला सस्पेंड नाही केला आणि जो तीन ते साडेतीन लाख जातीचे खोटे प्रमाणपत्र ह्या लोकांनी घेतलेले आहे हे जातीचे प्रमाणपत्र रद्द करावी आणि जे जे संबंधित त्या त्या अ, जातीचे प्रमाणपत्र घेऊन जे जे कर्मचारी, जे जे स्टुडंट आहेत यांना तीव्र ताकदीने यांना सस्पेंड करावी आणि आमच्या मागण्या मान्य करावी. अन्यथा आज आम्ही गाव पातळीवर आहे की नाही जोडेमारी करत आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही आहे की नाही याच्याकरता तीव्र आंदोलन छेडू आणि तीव्र आंदोलनच नाही तर अशा मोठ्या प्रमाणात जे काही करता येईल ते आम्ही.
विमुक्त जाति के सम्मान में गोर सेना मैदान में, विमुक्त जाति के सम्मान में गोर सेना मैदान में। थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
बोगस घुसखोरी थांबलीच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
लागू करा, लागू करा.
एस I T लागू करा.
आरक्षण वाचवा, विमुक्त जाती वाचवा.
आरक्षण वाचवा, विमुक्त जाती वाचवा.
घुसखोर भगाओ, विमुक्त जाती बचाओ.
घुसखोर भगाओ, विमुक्त जाती बचाओ.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
हमारी मांगे पूर्ण करो.
पूरी करो, पूरी करो.
हमारी मांगे पूर्ण करो.
पूरी करो, पूरी करो.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
वरना खुर्च्या खाली करा.
सेवालाल महाराज की जय.
मुख्य जाती के सन्मान में
गोर सेना मैदान में.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. बोगस घुसखोरी थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
बोगस घुसखोरी थांबलीच पाहिजे.
या शिंदे फडणवीस सरकार करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
या शिंदे फडणवीस सरकार करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. नाहीतर खुर्च्या खाली करा.
या
विमुक्त जाति के सम्मान में
सेना मैदान में.
विमुक्त जाति के सम्मान में
सेना मैदान में.
हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो खुर्ची खाली करो.
हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो खुर्ची खाली करो.
हक आरक्षण आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचा.
झालीच पाहिजे, थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
बोगस घुसखोरी थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
बोगस घुसखोरी थांबलीच पाहिजे.
आज जे बोरगडी तांडा नंबर दोन येथे जे अ, हा जो जोडो मारो आंदोलन झालेला आहे ते नेमकं कशा संदर्भात होता?
सर, सर्वप्रथम आपला नमस्कार. आपण ग्रामीण भागात आलं ते त्यांचं हा मुद्दा म्हणजेच नेमकं विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये जो बोगस घुसखोरी होत आहे ते थांबवून चालू कर.
या हे सगळं करण्याच्या अ, याच्या मागे जे उद्देश आहे आमचा, हिवाळी अधिवेशन अ, आठ डिसेंबरला म नागपूर येथे अ, जवळपास एक लाखच्या संख्यामध्ये नागपूरमध्ये आम्ही अ, चक्काजाम आंदोलन केला होता. तरी सरकारने आम्हाला प्रतिसाद दिला नाही. तिथून पळवाट काढून सरकारने माघार घेतला आणि जे ओबीसीमध्ये ओबीसी अ ब- प- प्रवर्गामध्ये जे घुसखोरी होत आहे, ते राजपूत भामटा जवळपास अ, नाहीतरी बी साडेतीन लाख बोगस घुसखोरी प्रमाणपत्रे काढून आमच्या ओबीसी या समाजावर अन्याय करत आहेत. तरी याच्यामध्ये अतुल सावे यांनी एस आय टी लागू करतो म्हणून माघार घेतला. तरी या अ, सगळं करण्याचा आमचा एकच उद्देश आहे की ओबीसीला धक्का न लागता एस आय टी लागू करणे हेच आमचा गोरसेनेचा अ, उद्देश आहे. जय सेवालाल.